नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण महाशिवरात्री स्पेशल महादेवाची रांगोळी काढणार आहोत. आयताकृती चौकोन आखून घेणार आहोत आपण, त्यामध्ये केशरी रंग भरणार आहोत. पहा तर अशा पद्धतीने आपण आधी चौकोन आखून घेतलेला आहे. आपण कलर भरूयात. चला तर अशा पद्धतीने आपण ऑरेंज कलर हा भरून घेणार आहोत. खूप सुंदर अशी रांगोळी आपण काढणार आहोत. महाशिवरात्री दिवशी आपण ही दारासमोर काढू शकतो, देवघरासमोर काढू शकतो. खूपच सुरेख आणि सुंदर वाटणारी ही रांगोळी आहे. चला तर आपला ऑरेंज कलर आता भरून झालेला आहे. त्याला परत आपण बॉर्डर कंप्लीट करून घेणार आहोत व्यवस्थितपणे. हाताच्या साहाय्याने आपण कंप्लीट करून घेत आहोत. महाशिवरात्री असं आपण लिहिणार आहोत आणि वेलांटी जी आहे त्याच्यामध्ये आपण शिवलिंग काढणार आहोत. खूप सुंदर असं शिवलिंग काढणार आहोत. त्याच्यावरती बेलपत्र काढणार आहोत. पहा आता आपलं पूर्ण ऑरेंज कलर कम्प्लिटली व्यवस्थितपणे देऊन झालेला आहे. तर आपण याची पुढची स्टेप म्हणजे प्रथम आपण महाशिवरात्री असं रेखाटन करून घेणार आहोत. मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे असा पांढरा रंग भरणार आहोत. चला तर आपण काढायला स्टार्ट करूयात आता. हां, अशा पद्धतीने महाशिवरात्री. मग शची जी वेलांटी आहे त्याच्यामध्ये आपण काळा रंग भरून शिवलिंग काढणार आहोत.
चला तर अशा पद्धतीने आपण हे वेलांटीला आपण शिवलिंग काढणार आहोत. आता आपण हा काळा रंग देऊन घेतोय कम्प्लिटली. त्याच्यामध्ये आपण आता 3 रेघा काढून घेणार आहोत नेमाटा. त्याच्यामध्ये आपण हा लाल रंग कुंकू म्हणून भरणार आहोत. त्याच्यानंतर बेलपत्र काढणार आहोत 3 आपण. पहा बरं किती सुरेख आणि सुंदर वाटत आहे ही रांगोळी. आपण जसं विभूती पट्टा ओढतो त्याप्रमाणे आपण 3 रेघा ह्या ओढलेल्या आहेत. तर त्याच्यानंतर आपण रुद्राक्ष मणी अशा चौकोनाच्या बाजूने आपण हे काढणार आहोत. चॉकलेटी कलर असला तर ठीक. माझ्याकडे लालसर चॉकलेटी रंगाचा शेड आहे, तोच मी वापरत आहे. त्याच्यावरून थोडासा काळा कलर आणि लाल कलर शेड देऊन आपण रुद्राक्ष मणी काढणार आहोत चौकोनावरती. आता पहा अशा पद्धतीने महाशिवरात्री असं आपण लिहून झालेलं आहे. तर आपण अशा पद्धतीने आता रुद्राक्ष मणी काढायचं काम करणार आहोत. खूपच सुंदर आखीव रेखीव अशी आपली रांगोळी वाटत आहे. शिवरात्री दिवशी जरूर काढा ही रांगोळी, खूपच सुंदर सुरेख वाटेल आणि दाराकडे पाहताना आपलं मन प्रसन्न वाटेल. रांगोळी पाहिल्यानंतर कलरची कधीही खूपच सुंदर आणि सुरेख वाटते.
चला तर आपण चारही बाजूने असेच हे मोठे मोठे टिपके काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण प्रत्येक टिपक्यांवरती काळा आणि लाल रंग थोडा थोडा चिमूटभर असा टाकणार आहोत. पहा, अशा पद्धतीने काळा रंग टाकत आहोत आपण. थोडासा टाकणार आहोत फक्त त्याला शेड येण्यासाठी रुद्राक्षाचा. आता नंतर लाल रंग देणार आहोत. चला तर आपण आता पेन्सिलच्या सहाय्याने प्रत्येक टिपक्याच्या मध्ये असा रुद्राक्षाचा आकार देऊन घेणार आहोत त्याला. अशा पद्धतीने आपण त्याला रुद्राक्षाचा आकार देत आहोत. खूप सुंदर सुरेख अशी रांगोळी आपली शिवरात्रीची तयार झालेली आहे. आपल्यासाठी महाशिवरात्री हा सण खूपच मोठा असतो. रांगोळी पूर्णपणे पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रांगोळी कशी वाटली कमेंट पण जरूर करा. आपल्या सर्वांचे धन्यवाद.